तर प्रसाद, आता जसं आता तुम्ही आता तो प्रसंग सांगितला त्याच्यावर मला आता आता आठवतंय की म्हणजे शिवरायांच्या वेळेस महिला सुरक्षा ही देखील अतिशय फार कडक होती.
जी.
म्हणजे आजच्या तारखेला आपण जेव्हा न्यूज चॅनल बघतो किंवा मीडिया बघतो, आपण भरपूर अशी केसेस ऐकतो तिकडे म्हणजे कधी कधी महिला घराच्या बाहेर देखील पडण्यासाठी घाबरतात. तर शिवरायांचं सुर महिला सुरक्षेबद्दल काय मत होतं? म्हणजे त्यांनी त्यावेळेस काही असे म्हणजे काही स्पेशल रूल्स वगैरे असं काही अप्लाय केलेलं का?
एक किस्सा सांगतो, कळून जाईल तुम्हाला.
हं.
तर महाराज तेव्हा पंधरा वर्षाच्या आसपास होते आणि रांजाचा एक पाटील, भिकाजी गुजर पाटील,
हं.
त्याने एका मुलीसोबत बदअमल केलं आणि तो गुरमीत होता की मी पाटील आहे, मला कोण काय करणार.
हं, हं.
तर महाराजांनी त्याचे दोन्ही पाय आणि दोन्ही हात कापले आणि एन्श्युअर केले की तो मरणार नाही.
हं.
आणि त्याचाच एक नातलग होता सोनजी पाटील, त्याला प्रॉमिस केलं की याच्यानंतर मी तुला त्या गावचा पाटील बनवेन, तुला याला मरू नाही द्यायचं आहे आणि याला दररोज चावडीवर घेऊन यायचं आहे.
हं. ओके.
महाराजांनी एन्श्युअर केलं की महिलांबाबतीत कोणीही वाकड्या नजरेने पाहिलं त्याचं असं होणार आहे.
बरोबर.
आणि हे पूर्ण रयतेमध्ये पसरलेलं की महाराजांच्या समोर महिलांबाबतीत काहीही होऊ शकत नाही विरोधात.
बरोबर.
तर असे अशी कडक धोरणं होती ज्याच्यामुळे महिलांच्या बाबतीत करण्याचं सोडूनच द्या, विचारही करू शकत नव्हतो मी.